आयशा हनुमान प्रसन्न सरपंच ग्रुप वाकशाना जोर झाले. श्री गिरोबा प्रसन्न धारप फार्म हाऊस टाकवे.
आणि निखिल पाटील गवली ग्रुप करंबेली फक्त बैलजोडी साईड डावी 2 बादल्या 9,000 रुपये रोख रक्कममध्ये ती यांना या ठिकाणी जोरदार दिली आहे. जहानुमान प्रसन्न, जहानुमान प्रसन्न नितेश दिलीप सोनावले पोशीर.
बघा ड्रायव्हरना विनंती हो, बैलांच्या शेपटीला देखील चावा घेणं चुकीचं आहे, कृपया चावा घेऊ नका, आपल्यावरती बंदी येऊ शकते याची नोंद घ्या.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
आपल्या नियमात बसत नाही, कृपया.